द्यायचा, कोणताच व्हिडिओ डिलीट करणार नाही. आणि जे आणि जी तुमची कॉमेंट आहे ना, कॉपी पेस्ट करून तुमच्या व्हॉट्सअपला आलेली आहे आणि ते शब्द फाजीलपणा व्ह्यूजसाठी हे शब्द कोणाचे आहेत ना, त्या व्यक्तीचं नाव माझ्या एफ आय आर मध्ये आहे. आणि कोणाच्या सांगण्याहून नाचत ना नाचा, काही प्रॉब्लेम नाही. पोलीस स्टेशनमध्ये जायचं, व्हिडिओ पण दाखवायचा आणि हा पण दाखवायचा, म्हणजे तुम्हाला समजणार पोलीस स्टेशनची प्रोसिजर कशी असते. हॅलो नमस्कार. तर काकू, माझ्या नावाची कंप्लेंट तुम्ही केली काय हे मला तुम्ही नक्कीच सांगा, कारण हा व्हिडिओ त्याच काकूसाठी आहे, कारण त्यांनी त्यांचं मत पुन्हा एकदा माझ्या कमेंट बॉक्समध्ये झळकवलेलं आहे. तर मला डायरेक्ट व्हिडिओ मध्ये सुरू करायचं आहे, कारण सध्या मी माझे ब्लॉग वगैरे टाकत नाही आणि मी कोणाचे कॉमेंट पण बघत नाही आणि कोणाचे व्हिडिओ पण बघत नाही आहे, कारण मी जसं की तुम्हाला सांगितलेलं आहे, मी छोटा एक बिझनेस चालू केलेला आहे, तर माझं लक्ष सध्या तिकडं आहे, बरोबर. तर त्याच्यामुळं मला एकच सांगायचं आहे की काकू, मी व्हिडिओ डिलीट करणार नाही आहे, कोणताच व्हिडिओ डिलीट करणार नाही आहे आणि तुमच्या कॉमेंट मी पण ठेवलेला आहे. आणि माझ्या वकिलाला विचार, ज्येष्ठ नागरिक म्हणताना स्वतःला तुम्ही तुम्ही ज्येष्ठ नागरिक स्वतःला म्हणता, ज्येष्ठ म्हणजे मोठे मोठे व्यक्ती असतात आणि मोठ्या व्यक्तीला एवढं डोकं आणि दिमाग असलं पाहिजे की जर एखादा व्यक्ती सांगत नाही आहे, तो जर दहा वेळा सांगत आहे की काही लोक माझ्या मुलीच्या म्हणजे नुकसान करण्याचं बघत आहे किंवा माझ्या मागं लागलेले आहेत किंवा माझ्या मुलीला काही व्यक्तींपासून धोका आहे म्हणून मी हॉस्टेलचं नाव सांगत नाही, तर तुम्हाला मला मूर्ख म्हटल्यापेक्षा तुम्हाला एवढं डोकं असलेले पाहिजे की दुसऱ्याच्या फाटक्यात कशाला पाय टाकायचा. आणि व्हिडिओ तर कधीच डिलीट होणार नाही हे मी आजही लिहून देते आणि सांगते, डिलीट होणार नाही. आणि तुम्ही जे मला धमकी देतात ना कमेंट बॉक्समध्ये, मी सुद्धा एकल महिला होती, माझ्या मुलाला मी इंजिनिअरिंग इंजिनिअरिंगला टाकलं होतं, तर मी असं लपवलं नव्हतं. तर मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर होते का? म्हणजे तुमचं इन्स्टाला अकाउंट होतं का? तुमचं फेसबुकला अकाउंट होतं का? तुम्ही युट्यूबला व्हिडिओ टाकत होते का? हा, तुम्ही तुमची पर्सनल लाईफ शेअर केलेली आहे का? तुम्ही स्वतःचे व्हिडिओ टाकलेले आहेत का? हा, तुम्ही दोन लग्न केलेले आहे का? सांगा मला, द्या याचं उत्तर. एकल महिला होत्या ना तुम्ही, मग याचं उत्तर द्यायचं आता कमेंट बॉक्समध्ये पुन्हा. आणि कुठं द्या घालायचा आहे ना व्हिडिओ घालायचा, भीती नाही आहे मला. त्या दिवशी प्रेमात उत्तर दिलेले, आता पुन्हा देतो. चोवीस तास उलटून गेले, चोवीस तास कॉमेंट करून पण एक फोन यायला पाहिजे होता पोलीस स्टेशन मधून एक, तिथं गेल्यानंतर दाखवायचा जो ज्या व्हिडिओवर तुम्ही कॉमेंट टाकली होती ना, जे मला तुम्ही धमक्या देताय ना, धमक्या इथं नाही द्यायचा, कारण तुम्ही माझ्या याच्यात आलेले आहे, मी तुमचे आली नव्हती घालायला की या तुमची घाला म्हणून, बरोबर ना? तर सगळ्यात पहिली मी जो व्हिडिओ टाकलेला होता पोलीस स्टेशनला दाखवायचा. सगळ्यात पहिला हा व्हिडिओ, स्वरा निघाली हॉस्टेलला, स्वराजची भाऊबीज, स्वराला पोलीस बनायचं स्वप्न, आताच्या आता आताच्या व्यक्तीला माफ, आता त्या व्यक्तीला माफ करू नको, हे माझ्या व्हिडिओचं टायटल होतं. तर त्या व्हिडिओला अनुसरूनच तुम्ही कॉमेंट टाकायची होती की छान आहे, स्वरा हॉस्टेलला जात आहे, तिचं स्वप्न छान आहे, बरोबर. त्या व्हिडिओत मी असं कुठं बोलली होती का? चला ओळखा माझी मुलगी कोणत्या हॉस्टेलला आहे.
बोलली होती का? मग त्या व्हिडिओला अनुसरूनच कॉमेंट टाकायची होती. आपण किती हुशार आहे, आपण स्वतःला ज्येष्ठ म्हणतो ना, ज्येष्ठ नागरिकाचं कर्तव्य काय आहे ना हे समजून घ्या. ज्येष्ठ नागरिक असे वागत नाही, याच्या त्याच्या फाटक्यात पाय घालू दे, कोणी अडचणीत असेल तर त्याला अजून अडचणीत आणू दे. पोलिसांना सांगायचं की तिच्या मुलीला धोका होता म्हणा, ती वारंवार याच्यात सांगत होती की काही मी माझ्या मुलीचं काही हॉस्टेल येथे शेअर करत नाही. आणि किती खोटी बोलते ग तू, किती खोटी बोलते. आधी बोलत होती मी त्या सिटीची आहे, आता म्हणते मी नगरची आहे, आता म्हणते तिथं माझा भाऊ कोर्टात हे आहे ते आहे. ज्या लोकांचे नातेवाईक पोलीस हायकोर्टात असतात, हे असतात ते असतात ना, ते लोक बेकायदेशीर वागत नाही, बेकायदेशीर काम करत नाहीत, बरोबर? त्यांना दाखवायचं मी स्वतः म्हणा गेली होती घालायला तिथं आणि मी अशी कॉमेंट टाकलेली आहे म्हणा, आहे माझ्याकडे कॉमेंट, मी पण दाखवणार. व्हिडिओला अनुसरूनच कॉमेंट पाहिजे होती तुमची, शिल्लकची कॉमेंट आहे, तुमच्याकडे नसेल तरी माझ्याकडे आहे. मी विनाकारण तुमच्याकडे आले नाही, तुम्ही अगोदर आले, तुम्ही प्रायव्हसी भंग केलेली आहे माझ्या मुलीची, तुम्हाला हे सिद्धच करून द्यावं लागेल. आता तुम्ही काय म्हणते मी नगरची आहे, त्या दिवशी तुम्ही गावाचं नाव दुसरं घेतलं होतं, बरोबर? मग सगळ्यात अगोदर हे सांगायचं की मी नगरची आहे आणि मी कॉमेंटमध्ये हे गाव टाकलं होतं, आणि त्याच्यातल्या त्याच्यात काय बोलले, तुझी मुलगी इथंच आहे, हॉस्टेल लपवते, काय मूर्खपणा. मला मूर्ख म्हणण्याचा अधिकार ज्येष्ठ ज्येष्ठ नागरिकांना कोणालाही मूर्ख म्हणण्याचा अधिकार आहे का? स्वतःला हुशार कमी समजायचं आणि कुठं व्हिडिओ द्यायचा ना द्यायचा, कोणताच व्हिडिओ डिलीट करणार नाही. आणि जे आणि जी तुमची कॉमेंट आहे ना कॉपी पेस्ट करून तुमच्या व्हॉट्सअपला आलेली आहे, आणि ते शब्द फाजीलपणा व्ह्यूज साठी हे शब्द कोणाचे आहेत ना त्या व्यक्तीचं नाव माझ्या एफ I R मध्ये आहे. आणि कोणाच्या सांगण्यावरून नाचत आणा नाचा, काही प्रॉब्लेम नाही. पोलीस स्टेशन मध्ये जायचं, व्हिडिओ पण दाखवायचा आणि हा पण दाखवायचा, म्हणजे तुम्हाला समजणार पोलीस स्टेशनची प्रोसिजर कशी असते. गुस्सा उचलली जीप की लावली डोक्याला असं नसते, तिथं तुम्हाला सांगावं लागणार. मी फाटक्यात पाय घातला होता आधी, तिने व्हिडिओ टाकला होता, तिने असं म्हटलं नव्हतं मी की ओळखा बघू नाव गाव कोणतं आहे तर. मी फाटक्यात पाय टाकला, मी नगरची असून सुद्धा मी कॉमेंट मध्ये सांगितलं मी या गावची आहे, तुझी मुलगी याच हॉस्टेलला आहे, आणि लपवते काय मूर्खपणा. सगळ्यात पहिले इथून सुरुवात करायची, त्याच्यानंतर मी व्हिडिओ टाकला आणि माझ्या व्हिडिओत कुठेही तुझं नाव गाव घेतलेलं नाहीये, शिवीगाळ केलेली नाहीये, तुला समजावून सांगितलेलं आहे चांगल्या पद्धतीत. आणि माझ्या वकिलासोबत बोलून कसं आहे, मला इथं युट्यूब युट्यूब खेळायचं नाहीये. मी आधी माझी प्रोसिजर केली, ज्या दिवशी तू कॉमेंट टाकली त्या दिवशी मी माझ्या सगळ्यात पहिले वकीलला पाठवली, तुझ्या नावाचा अर्ज वगैरे सर्व दिला आणि नंतर मी हे केला. मग तुझ्यात एवढा आहे ना तर तू जेवढं टाकलं ना मी नगरची आहे, मग ते पण टाकायचं होतं ऍड्रेस वगैरे पूर्ण, म्हणजे लवकर मी तुझ्यापर्यंत पोहोचली असती, तेवढं पण टाकायची हिंमत ठेवायची ना.
विनाकारण कोणाला त्रास द्यायचं. मी स्वतःला एकल महिला आधी पण म्हटलं नव्हतं, आज पण म्हणत नाही. एकल महिला कोण असतात? त्यांना आधाराची गरज असते. मला आधाराची गरज नाही. दोन हात आणि दोन पाय सलामत आहेत. युट्यूबवर मला फक्त माझ्या मुलाच्या हॉस्पिटलसाठी मी एकच वेळा मदत मागितली होती, पण त्याला भिकेचं नाव दिलं गेलं. पण भीक परत करत नसतात. पण मी माझ्या मुलासाठी मागितलेले पैसे प्रत्येकाचे परत केले. तेव्हापासून रेकॉर्ड आहे. एवढी माझी परिस्थिती वाईट झाली, पण मी कोणाला एक रुपया मागितला नाही, मागणारही नाही. हातपाय माझे सलामत आहेत आणि मला धमक्या द्यायच्या नाहीत. व्हिडिओ इथंच राहू दे, तिथंच राहू दे, व्हिडिओ इथंच राहणार. कारण प्रायव्हसी तू भंग केलेली आहे, मी नाही. माझ्या मुलांवर बोलण्याचा तुम्हाला अधिकार नाही आहे. आणि धमक्या तर अजिबात द्यायच्या नाही. तुम्ही म्हणता ना हा हायकोर्टात आहे, तो हायकोर्टात आहे, तो हायकोर्टात आहे, त्यांना व्हिडिओ दाखवायचा आणि स्वतःच्या कॉमेंट दाखवायच्या. ते वकील आहेत ना, ते तुम्हाला योग्य सल्ला देतील, जसा मला माझ्या वकिलाने योग्य सल्ला दिला. मी फक्त माझे व्हिडिओ टाकत असते. तुम्ही युट्यूब युट्यूब खेळा, माझे मेन्शन, माझे टॅग वापरा, माझं नाव वापरा, तुम्ही माझे माझा फोटो वापरता, त्याच्यावर स्टिकर लावता. तुमच्यात एवढी धमक तर नाही आहे ओरिजिनल नाव घ्यायची. तुम्हाला माहित आहे कायदेशीर दंडू लागतात मग. अरे भिकाऱ्याला भीक बरी भेटते, पण ते तुम्ही काही लोकांना तेवढे व्ह्यूज पण मिळत नाही. मी म्हणतो वर्षातून एकदा एक डॉलर एक एखादं पेमेंट येत असेल. कटोरा घेऊन फिरा तुम्ही, तेवढे व्ह्यूज येत आहेत तुम्हाला सहाशे आठशे नऊशे. कटोरा घेऊन फिरा तुम्ही काही जण. व्ह्यूज साठी तमाशा मांडत आहे तुम्ही स्वतः. मला गरज नाहीये, मला गरज नाही आहे, ऐकून घ्या. मी फक्त आता माझे ब्लॉग टाकत आहे, ते पण माझे जे पाहणारे आहे त्यांच्यासाठी मी टाकते. माझा रेग्युलर ब्लॉगिंग पण नाही आता, बघू शकता. एक आज जर टाकला तर दोन दिवसानच माझा ब्लॉग येते. पेंडिंग आहे सध्याच्या कंडिशन मध्ये तीन ब्लॉग माझे, पण मी टाकले नाहीत, कारण जो बिझनेस मी हातात घेतलेला आहे मी त्याच्याकडे लक्ष देत आहे. मला धमक्या द्यायची काही गरज नाही काकू तुम्हाला. तुम्हाला सुरुवातीपासून सुरुवात करायची आहे. प्रोसिजर मी सांगते. पोलीस स्टेशनला जायचं, तिथं सांगायचं युट्यूबला एका महिलेची मी व्हिडिओ बघत होती आणि तिने तिला सांगितलं होतं की माझ मी माझ्या मुलीचं कधीही हॉस्टेलचं नाव गाव कधीही शेअर करणार नाही. तिथं म्हणा मी कॉमेंट टाकली, मी नगरची होती, मी कॉमेंट मध्ये टाकलं की मी या गावची आहे, तुझी मुलगी या हॉस्टेलला आहे आणि तू लपवते मूर्खबाई. मी स्वतःहून गेली होती म्हणा चमचे धंदे करायला, ठीक आहे. त्याच्यानंतर माझा व्हिडिओ आला, तो पण समजावण्याचा चांगला आला की मी माझी कायदेशीर प्रक्रिया सुरू केलेली आहे, तू आता करशील पण मी आधीच केली.
आणि पोलीस स्टेशनला आल्यावर तुला हे सिद्ध करावं लागेल की तू त्याच गावची आहेस आणि माझी मुलगी त्याच गावात आणि त्याच हॉस्टेलला आहे. कारण मी आजही सांगते, त्या गावात तिथल्या कोणत्याच हॉस्टेलला माझी मुलगी नाही आहे. मग मी सिद्ध करून देणार की माझी मुलगी या गावात या गावात या गावातल्या हॉस्टेलमध्ये नसताना या महिलेने मला कॉमेंट का केली. ठीक आहे, मग बघूया आपण पोलीस तुला बोलतात की मला बोलतात, बरोबर ना? आणि आता या व्हिडिओ कॉली तुझ्या दम असेल ना, ओपन चॅलेंज देत आहे, पूर्ण ऍड्रेस दाखवायचा. उद्या दोन दिवसात तुला नोटीस पाठवते मी, ठीक आहे? चल होऊ दे मग. आता ज्या लोकांच्या तालावर तू नाचत आहेस, आता पण सांगून देते, ज्या लोकांच्या तालावर तू नाचते, ज्या लोकांच्या तू लाईव्हला आहेस, ते स्क्रीनशॉट माझ्याकडे आहेत. मी पोलिसांना सिद्ध करून देणार की या महिलेविषयी मी एफ आय आर केलेली आहे, ही हिचीच मैत्रीण आहे, हिनेच मला टॉर्चर करायला पाठवलेलं आहे, ही हिच्याच लाईव्हवर असते. ते सर्व सिद्ध करण्याचं माझं काम, कारण माझं काम सध्या तेवढंच आहे. मी युट्यूब युट्यूब व्ह्यूज व्ह्यूज खेळत बसत नाही. तुम्ही व्हिडिओ टाकला मी टाकू दे, तुम्ही टाकला मी टाकू दे. काही तर एवढे भुक्कड कुत्रे आहेत, सातशे आठशे व्ह्यूज येतात तरी पण दोन वर्ष झाले माझ्या नावावर कटोरा घेऊन युट्यूबवर फिरत आहे. अरे चौकात बसा तुम्ही, चौकात, वर्षातून एकही डॉलर होत नसेल मी तर म्हणतो तुमचा. अशा कुत्र्यांकडे, भुकणाऱ्या कुत्र्यांकडे मी लक्ष देत नसतो. मी फक्त कायदेशीर प्रक्रियेकडे लक्ष देतो आणि मी त्याच्यातच विश्वास ठेवतो. जेवढं आहे ना दोन वर्षाचं सर्व एकत्र निघणार आहे तुमचं. ठीक आहे काकू, त्या दिवशी लय प्रेमानं व्हिडिओ सोडला होता. आता इथं कॉमेंट करताना पूर्ण ऍड्रेस टाकायचा, बरोबर? आणि ते तुम्हाला सिद्ध करावं लागेल. तुमचाच फोटो आहे, तुम्हालाच बोलली, काय बोलली, जे काही बोलली, कारण मी कुठेही तुमचं नाव गाव घेतलं नाही, बरोबर? त्याही व्हिडिओत आणि आजच्या पण व्हिडिओत नाही, तर ते तुम्ही सिद्ध करा. आणि फोटो फोटो नाचत आहे ना, तर फोटो सुद्धा तुमचा आहे, तुम्हाला सिद्ध करावं लागेल. प्रोसिजर जाणून घ्या. तुमचे कोणते ते नातलग सर्व हायकोर्टात आहे ना, त्यांना सर्व पाठवा आणि प्रोसिजर जाणून घ्या आणि नंतर पुढे वाढवा. आणि मी तर वाढवणारच आहे. मला धमक्या द्यायच्या नाही, सांगून ठेवते मी. मी कोणाच्या आदामदात नाही, मला कोणाचं काही करायचं नाही, माझंच माझं आवरलं जात नाही तर मी लोकांच्या फाटक्यात पाय टाकत नसते. मी माझं कायदेशीर प्रोसिजरनं चालत आहे आणि अशीच चालत राहणार. तुमच्या प्रत्येकाच्या लाईव्हवर, व्हिडिओवर, सगळ्यांच्या कॉमेंटवर माझं लक्ष आहे. डाउनलोड करणे, काढून ठेवणे तेवढंच करून करू शकते मी, मी तेवढंच करणार आहे. त्याच्या नंतर मी काहीच करणार नाही. आज नाही उद्या नाही, काही दिवसांना तर मला न्याय भेटणार आहे. रिलीफ भेटलेला आहे मला, बऱ्यापैकी रिलीफ भेटलेला आहे. कारण एक वर्षाची आधीची जी कंडिशन होती ना ती खूप वेगळी होती.
त्याच्यामुळे हात जोडून रिक्वेस्ट आहे काकू, मला त्रास देऊ नका. मला जर तुम्ही काही बोलले असते ना, मी तुम्हाला काहीच बोलली नसती. जशा बाकीच्यांना इग्नोर करते तसं मी तुम्हाला पण इग्नोर केलं असतं. परंतु माझ्या मुलांच्या विषयी बोलल्या बोलल्यानंतर मी तर त्याला माफ नाही करत, ते कोणी असो मग. ठीक आहे, धन्यवाद.